शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज फ्रायडे आहे. मी आज तुम्हाला ना चिकन फ्राय दाखवणार आहे. आमच्याकडे सचिनला चिकन फ्राय आवडतात. ते बघा, बाकी चिकन आहे आणि असे 2 लेग पीस आणलेत त्यांनी. मग मी त्याला चिरा पाडून असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. असं आहे बघा, ह्याला चिकनला आपण 2 चिरा पाडायच्या आणि चांगलं स्वच्छ पाण्याने असे हे करून घेतलं आहे. तरी पण चिरा पाडल्यावर थोडंसं हे झालं आहे. असं आपण हे करून घ्यायचं. आणि मी ह्या सुरीने अशा मध्ये मध्ये चिरा पाडल्या, त्या सुरीचं लागलंय बघा. आणि त्याला चांगलं पाणी ठेवायचं नाही. हे बघा, असं पाणी असेल आपण धुतल्यानंतर ते असं पूर्ण नितळून टाकायचं. त्याला काय जास्त साहित्य लागतच नाहीये. हे बघा, मी याला लिंबू घेतलाय, हे हिरवं वाटण केलंय, 2 मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर, अर्धा लिंबू, हळद, आपला घरगुती मसाला आणि मीठ. ह्याला आपल्याला आता चांगला अर्धा तास मॅग्नेट करायचं आहे. मी आता पहिलं त्याच्यावर लिंबू पिळते. लिंबू पाहिजेच, लिंबूशिवाय त्याला कुरकुरीपणा येणार नाही. याला मी पूर्ण एक लिंबू, छोटा आहे म्हणून पूर्ण लिंबू पिळणार आहे. हे बघा, पूर्ण मी लिंबू त्याला लिंबूचा रस हे करून घेतलेला आहे. नंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे अर्धा किलो चिकन आहे, त्याप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. सगळंच घालते. हळद, आणि मी हे 2 चमचे मोजूनच घेतलेले आहे. हा पूर्ण मी मसाला, घरगुती मसाला मी घालते, बघते, ठेवते जरा. आणि आपल्याला हे वाटण मी जरासं पाणी घालून हे वाटण, पाणी घातलं का ह्या सगळ्याला मिक्स झाला, कोटिंग लागली पाहिजे, म्हणून जरासं त्या वाटणामध्ये मी पाणी घातलेलं आहे. मग आपल्याला हे पाणी, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं हे मी वाटण वर घालते आणि आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं. आता मी मसाला थोडासा ठेवलेला आहे लाल तिखट, तर लागलं तर आपल्याला वर घालायचं आहे. आपल्याला हे सगळं हे आहे ना, त्याला सगळं लागलं पाहिजे. हे मला आता मी सगळं घालूनच टाकते.
हे आपल्याला आता हे मॅग्नेट केलेलं अर्धा तास तरी ठेवायचं आहे. मी आता अर्धा तास ठेवणार आहे. असं पूर्ण फ्रीजमध्ये नाही, बाहेरच असं अर्धा तास ठेवून. याच्यात पीसेस पण आहेत, फक्त 2 लेग पीस आहेत. तुम्हाला जसं चिकन पाहिजे तसं घ्या, मोठे तुकडे, छोटे तुकडे, नाही तर पूर्ण लेग पीस. पूर्ण लेग पीस ते लोक देत नाहीत. आणि लेग पीस घेताना त्या लोकांना सांगायचे असं चिरा पाडून द्या. त्यांनी पाडल्या नाही, पण मी सुरीने काढल्या आता म्हणून, नाही तर त्याला आपल्याला काढायला मग सुरी हे करावी लागते, म्हणून त्यांच्याकडून असे चिरा पाडून घ्यायच्या. तर आमच्या सचिनने चिरा पाडून आणल्या नाहीत, म्हणून मी आता स्वतः पाडल्या. तर आपण तुम्ही घेताना अशा चिरा पाडून घ्यायच्या. थोडीशी मी आता हे आता मॅग्नेट करायला अर्धा तास तरी ठेवते. हे बघा, आता मी हे ना मॅग्नेट केलेलं अर्धा तास ठेवलं होतं, जास्त नाही, अर्धा तासच ठेवलं. मी आता इकडे तवा ठेवला, तेल तापत ठेवते तव्यावर. तुम्ही म्हणाल हा गॅस का पेटवला, पण मी माझ्या त्या गॅसवर मी नॉनव्हेज करत नाही, कारण की मी किंवा विशाखा आम्ही नॉनव्हेज खात नाही, म्हणून मी नॉनव्हेज या गॅसवर करते, म्हणून मी तुम्हाला याच्यावर दाखवते. आता आपल्याला एक एक पीस हा तवा गरम झाल्यानंतर असा एक एक पीस असा ह्याच्यावर ठेवायचा आहे. असं जेवढे राहतील तेवढे ठेवायचे, बाकीचे नंतर ठेवायचे. असे हे छोटे छोटे पीस आहेत ना, बाजूला घालायचे. तर हे 2 बॅचमध्ये मी घालणार आहे. आता आपल्याला याच्यावर हे असं तळता तळता उडतं म्हणून आपल्याला याच्यावर असं थोडंसं झाकण ठेवायचं आहे 5 मिनटं, आणि याला 5-7 मिनटं बघायचंच नाही, त्याला चांगलं खरपूस व्हायला द्यायचं. मी बघते आता कसं होतंय ते. हे बघा, मी सगळे हे असे चिकन असं हा हे लेग पीस हे आणि हे तुकडे असे फ्राय करून घेतले. आपल्याला आता हे सगळे असेच फ्राय करून घ्यायचे. आता हे आपल्याला असे साईडला, हे असे साईडला ठेवायचे, असे तोपर्यंत चांगले कुरकुरीत होतील. आणि हे असे मध्ये हे आता बाकीचे आपल्याला घालून टाकायचे. चला, हा आता माझा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा, असं माझा लेग पीस झालेला आहे, एकदम छान आणि कुरकुरीत. कुरकुरीत होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि काय कमेंट असेल तर मला सांगा नक्की. चला, बाय बाय. आता मी बाकीचे मी फ्राय करते, मला फार वेळ लागणार आहे.